उमेदवारी आज जाहीर करतोय. शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार तिकडे निवडून. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत.
फोडून प्रचाराचा शुभारंभ करतोय. एक लाल मातीतला पैलवान कशा पद्धतीनं श्रीफळ फोडतोय बघूया आपण. आणि लाल मातीतला पैलवान गदेसोबत दिल्ली सर करतोय आणि खऱ्या अर्थानं पैलवान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नारळ फोडतोय. रे जरा हात वरती जोरदार टाळी झाली पाहिजे. चंद्रहार दादांच्या प्रचाराचा शुभारंभ सुद्धा आदरणीय उद्धव साहेबांच्या शुभ हस्ते झाला. मनापासून.